अकोट तालुक्यातील रंभापूर येथील वीज वितरणाच्या भोंगळ कारभारामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे काढणीला आलेले ज्वारी पीक जळून खाक झाल्याने सदर शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे समजते. रंभापूर येथील शेतकरी प्रमोद शालिग्राम गीते यांनी 4 एकरमध्ये गेल्या 3 ते 4 महिन्यापासून अहोरात्र मेहनत करून ज्वारीचा पेरा केला होता. सध्या हे पीक कापणीला आले होते, परंतु सदर शेतकऱ्यांच्या शेतामधून लोंबकळलेल्या वीज प्रवाहित तारांमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने शेतातील ज्वारी पिकाला आग लागून सर्व पीक जळून नष्ट झाले आहे. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमध्ये शेतकऱ्यांच्या संपूर्ण ज्वारी पिकाची नासाडी झाली असल्याने शेतकऱ्यांचे पीक प्रचंड आर्थिक नुकसान झालेले आहे. या संदर्भात स्थानिक वीज वितरणाला अनेकदा विनंती करून देखील त्यांनी शेतात लोंबणाऱ्या या वीज तारा दुरुस्त केलेल्या नाहीत. महावितरणाच्या या दिरंगाईमुळे आज शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला दिसतोय. शासनाने तात्काळ आर्थिक मदतीची तरतूद करण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट.
काल दिनांक 21/4/2024 रोजी आमच्या रंभापूर गावात एक अकस्मात घटना घडली. जे म्हणजे तोंडाशी आलेलं पीक ज्वारीचं पूर्ण 4 एकरातलं पीक आणि जवळजवळ 2 स्प्रिंकलरचे सट त्याच्यात खलास झाले आणि MSEBच्या भोंगळ कारभारामुळे या शेतकऱ्याचा जो बळी गेला, हा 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 जो खर्च आहे हा जर त्या संबंधित विभागानं जर भरून दिला नाही तर आम्ही गावकऱ्याच्या वतीनं त्यांना आंदोलन करू, त्यांना म्हणजे काय म्हणतात त्याले त्यांच्या.
मी प्रमोद शालिग्राम गीते, राहणार रंभापूर, तालुका अकोट, जिल्हा अकोला. माझ्या शेतात 21/4/2024 रोजी 1 ते 1:30च्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. पूर्ण 4 एकरातला कळवा आणि आलेलं पीक ते पूर्ण नष्ट झालेलं आहे. तरी वारंवार विनंती करूनही, इलेक्ट्रिक बोर्डाला वारंवार विनंती करूनही त्यांनी माझ्या शेतातली तार ओढलेली नाही, तट केलेलं नाही आहे. त्यामुळे शॉर्ट सर्किटमुळे पूर्ण कळवा खाक झालेला आहे. पूर्ण पीक आलेलं, तोंडाशी आलेलं पीक पूर्ण खलास झालेलं आहे. आणि एक सट, पूर्ण सट स्प्रिंकलरचा तोही जळून खाक झालेला आहे. तरी इलेक्ट्रिक बोर्डामुळेच हे माझं नुकसान झालेलं आहे. त्यांनी माझी नुकसान भरपाई.
नमस्कार, मी माजी पोलीस पाटील दादाराव जगन्नाथराव गीते, रंभापूर. मला समजलं काल 1 वाजता, तारीख 21/4/2024 रोजी मला समजलं की माझ्या शेजारी प्रमोद शालिग्राम गीते यांच्या शेतात आग लागली.
शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यांना या MSEBवाल्यांना नेहमी नेहमी आम्ही वारंवार माझ्या शेतातून लाईन गेलेली आहे आणि वारंवार त्यांना सांगून त्यांच्या काही लक्षात आलं नाही आणि त्यांनी काही इकडे लक्ष दिलं नाही. अजूनही तार लमकलेले आहे, त्यावर एक पाखरू बसलं तरी ते टच होतात, यामुळे हे आग लागली.